काहीच रस्त्यामध्ये आपलं टायर पंक्चर झालेलं आहे. हे बघा, किल्ला बघा कसं घुसलाय टायर. काय भाऊ, दर्शन कसं आलं तुमचं?
एकदम म्हणजे प्रसन्न झाला, हार दिला मला बाबांनी.
हा ना.
आपला मनेरा भाई इथं खलबत्ता घेताना वहिनीने सांगितले, खलबत्ता घेऊन आले, तुम्हाला त्याच्याने टेचीन.
बरोबर आहे. गुदमरलाय बेकार. आता कोणी सोडलाय काय माहिती, नाव नाही घेऊ शकत, पण सोडलाय कोणीतरी. बेकार एकदम. 50 लाडू घेतले, अख्खे पूर्ण गावाला वाटायचं. 15 मिनिटं झाली काय आणि काय ऑर्डर दिले काय माहिती. गौरव, जरा ऑर्डर दे. कुल्फी, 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 कुल्फी. मेंढ बघा, बकरा, मेंढी सर्व. आणि काय नजारा आहे, एक नंबर नजारा आहे. का हवा सुटले. हे guys, welcome back to my channel. मित्रांनो, आज आम्ही चालू आहे शिर्डीला. तेव्हा अचानक भयानकमध्ये प्लॅन ठरलाय. प्लॅन आमचा कधीपासून होता, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, पण साईबाबा आम्हाला बोलवत नव्हते. पण आज फायनली आम्हाला बोलवलं आहे. अचानक प्लॅन ठरला. गौरव बोलला जाऊया. गौरव आमच्यासोबत आहे मित्रांनो. गौरव आहे, यज्ञेश आहे, रतीश आहे, आकाश आहे आणि मी. आणि आपली गाडी घेऊन चाललोय. पहिल्यांदा चाललोय शिर्डीला मित्रांनो गाडी घेऊन. पहिलं तर आपलं गाडी धुवायची आहे मित्रांनो, कारण गाडी खूप माखले. तर गौरवच्या आपल्या हॉटेलवर जाऊया आपण या. त्यानंतर गाडी धुवू, त्याच्यानंतर सगळ्यांना पिकअप करत करत जाऊ. यज्ञेश आणि गौरव ते थांबले आहेत पुण्याला, त्यांना पिकअप करू. त्यानंतर जाऊ रतीशला घ्यायला, त्याच्यानंतर जाऊ आकाशला घ्यायला. मग सर्वांना घेत असं आपण पोहोचलो आहे शिर्डीला. काहीच आता आपण गौरवला आणि यज्ञेशला पिकअप केलेलं आहे. आता जाऊया गौरवच्या हॉटेलवरती आणि गाडी पहिला धुवून घेऊया, त्यानंतर जाऊ. आता मस्त गाडीत आपण आलो गौरवच्या हॉटेलला. हे बघू शकता गौरवचं हॉटेल आणि बाहेर आपण गाडी धुवून घेऊया. मस्त लावले बोरिंग, बोरिंग लावून मस्त गाडी आपण धुवून घेतो. आता गाडी मस्त प्रॉपर धुवून घेतलं, बघू शकता मित्रांनो. आता एकदम चकाचक चमकते गाडी आता आपली. बघा, आता जाऊया सीधा डायरेक्ट शिर्डीला. आता या गौरवला लागले भूक आणि गेले चायनीज खायला यो. तवरण आपण जाऊन रतीशला घेऊन येऊया. मग तो राईस खाऊन घेईल, मग तेवढं आपण रतीशला घेऊन येऊया. चला, या ठिकाणी रतीशला पिकअप केला, बघू शकता मित्रांनो. आता तो चायनीज खाला बसले, त्याला पण घेऊया आपण आता. भाई, जेवला का तू? चायनीज खाल्ला का? पार्सल घेतले त्या जेवला का त्या? काय तुला बोलावा. गाईज, आता या ठिकाणी आकाशला आपण पिकअप केलेला आहे. बॅग बघू रे, बॅग त्यांची लेदरची घेतली भाई, एकदम प्रोफेशनल बॅग घेतले भाई.
विराट कोहलीचा.
विराट कोहलीचं ब्रँड आहे.
माहिती नाही कोणता.
ए बॅग पाठी दे, पाठी दे, पाठी दे.
बॅग ठेव पाठीमागे आणि मला पार्टी कर ना.
बाकी कशाला?
हे त्याच्यात पॉवर बँक सगळं त्याच्यातच आहे.
Okay okay.
पाण्याची बॉटल करते.
काही आता गौरव, यातला यज्ञेश, रतीशदा, आकाशदा. काहीच या ठिकाणी आपण CNG भरली नाही आहे, कारण स्पेशलच नव्हता. 120चा फक्त स्पेशल, जाऊन जाऊन किती गेला असता. त्याच्यामुळे आम्ही इथं थांबलोय. बघू पुढं स्पेशल. आता आम्ही दुसऱ्या CNG पंपावरती आलोय आणि या ठिकाणी चांगला स्पेशल आहे. हे बघा, 200च्या वरती स्पेशल दिसतोय, तर चांगला स्पेशल जाईल गाडीमध्ये.
काहीच रस्त्यामध्ये आपलं टायर पंक्चर झालेलं आहे. हे बघा, किल्ला बघा कसा घुसलाय टायरमध्ये. बरा झाला की पंक्चरवाला बाजूलाच आहे म्हणून काय वाटलं नाही. हे बघा, एकदम किल्ला कसा घुसलाय बघा आरपार. काहीच आता आपला येतनाच भाई टायर खोलतोय, त्याला खूप एक्सपिरियन्स आहे. काय बोलतो गौरव?
अरे आर्टिकल खूप वेळा खोलले त्यांनी.
एक्सपिरियन्स तर खूप आहे भाई. एकदम प्रॉपर बघा, एकदम नटबीट खोलतोय. या ठिकाणी आपण जॅक लावलाय आता, बघू शकतो या ठिकाणी. हे बघा, यज्ञ बाईला फुल एक्सपिरियन्स मिळतो या गोष्टीचा. आता आलू गाडीवरती चढले, आता आपण टायर काढून घेऊया.
ते घे अजून घे.
आपल्याकडे गाडीमध्ये एक एक्स्ट्रा टायर आहे. हे बघा, हा हा टायर. काहीच फायनली आम्ही आता टायर चेंज केलेला आहे, बघू शकता या ठिकाणी. आणि तो बघा आपला पंक्चरला टायर आणि आपलं नवीन टायर टाकले आपण. यज्ञ बाईने पूर्ण चेंज केले, यज्ञ बाईने फुल एक्सपिरियन्स, फुल एक्सपिरियन्स.
बजाव टाली.
हे फक्त बघा हातात घेऊन जॅक फक्त उभे आहेत, काम बिचारा एकटाच करतोय तो.
आर्टिकल जाणार आपण.
बघा बघा, याने आता हात लावलाय टायर ठेवण्यासाठी.
कॅमेरा बघून तुडीला झाला म्हणून आम्हाला.
गाईज, पहिल्यांदा माझ्या गाडीचा टायर पंक्चर झालाय, ते पण आम्ही शिर्डी जाते वेळी झालंय. बरं का माझ्यासोबत मित्र होते, जर मी एकटा असतो तर माझी पूर्ण फाटली असती. ऍक्च्युली मला माहितीच नाही टायर कसा काढतात, काय करतात. यज्ञच भय होता म्हणून आपला काय स्टेपने काढण्यामध्ये माहीर आहे, त्यामुळे.
स्टेपनी किंग आहे.
काय बोलतो? बोल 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 ना भाई.
साई बाबा के.
जय.
ए यार, आपण आता हे कनेक्ट नाही केलं.
काहीच आता आम्ही थांबलोय टायरवाल्याकडं. तो आपला टायर पंक्चर झाला होता, त्याला आपण रिपेअर करून घेऊया. आता स्टेपने आपल्यासोबत असेल तर काय वाटणार नाही.
हे इकडे आरपार.
काहीच आपण त्या ठिकाणी टायर बनवणार नाही, कारण कंपनीमध्ये आपण रिप्लेस होईल,
हे पकड रे.
ते पण गॅरंटी नाही आहे.
कारण बाजूने फाटलाय, फाटलं त्यामुळे तो टायरवाला बोलला की कंपनीमध्ये तुम्ही द्या का, तुम्हाला रिप्लेस होईल.
टाकू का रे?
मग आपण जाऊया, बघूया नेरूलला आपण शोरूममध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी बघू की रिप्लेस होतोय का नाही होतोय.
ते उचलतोय का तू?
आता गाडीमध्ये टाकतोय आपण टायर.
मनाला साहेब आमचे झोपलेले आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम गुंगेलेले आहे. पोचले शिर्डीला.
सीटला पोचले. गाईज, आता आम्ही थांबलोय चहा पिण्यासाठी. हे बघा, चला मस्त पार्ले बिस्किट घेतलाय, चायसोबत खातो मस्त आता. गाईस, टोल नाका जो थांबलो आता आम्ही, वापस चाय प्यायची, आम्हाला तलप लागले चाय प्यायची. गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय शिर्डीमध्ये, बघू शकता. आणि आता आम्ही चाललोय चेंजिंग करण्यासाठी. सकाळ सकाळी आंघोळ करून आपण दर्शनाला जाणार आहोत. आपण रूम घेतल्या ठिकाणी आपण जाऊया वरती, पहिल्यामधलं रूम घेतले. चला गाईज, चला गाईज, पटपट पटपट आंघोळी करा, निघा लवकर.
गाईस, आमची तुम्हाला रूम टूर दाखवतो. हे बघा, हा बेड आहे. त्यानंतर या ठिकाणी पण बेड आहे. समोर बघा आरसा आहे बघा या ठिकाणी. हे बघा आरसा आहे या ठिकाणी. आता आपण फ्रेश होऊया सर्व, आपण पद्धतशीर एकदम फ्रेश होऊन घेऊया. का या ठिकाणी आम्ही पूर्ण आता प्रॉपर रेडी झालो आहे. बघू शकता या ठिकाणी मी व्हाईट शर्ट घातलाय. आणि या ठिकाणी बघू शकता सर्व रेडी झालेले आहेत. आकाश भाईने काहीतरी वेगळं केलं आहे, फुलांचा काहीतरी घेऊन आलाय. रतीशदा पण काहीतरी वेगवेगळं झालेलं आहे. गौरवभाई खाली गेले, त्याला मेकअप शिवाय काय करमत नाही, लिपस्टिक बिस्टिक लावा गेले खाली तो. चला गाईस, आता आम्ही चालू आहे मंदिरात पाय पडण्यासाठी. सर्वांनी आपले आपले मोबाईल ठेवलेत गाडीमध्ये, फक्त मी घेतलाय कारण मी ठेवणार लॉकरमध्ये. आम्ही दर्शनामध्ये आत मी अलाउड मोबाईल नाही आहे, मग मोबाईल बाहेर ठेवू आणि एकदम प्रॉपर दर्शन करून वापस आम्ही बाहेर येऊ. पाठी बघू शकता मित्र, सर्व आपले मित्रमंडळ आहेतच. जाऊ दर्शन करून वापस तुम्हाला भेटतो. फायनली काय आपलं दर्शन झालेलं आहे आणि आम्हाला एकदम प्रॉपर दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी आम्हाला हार पण भेटला आहे बघा, साहेबांनी एकदम हार दिलाय एकदम पद्धतशीर एकदम. आता लावूया गाडीला, तिकडे जाऊन फोटोशूट पण करायचं आहे आपल्याला. हे बघा प्रसाद पण घेतलाय आणि मंदिरामध्ये जाऊन आपण याचा प्रसाद संपले, यो 4-5 पुढे घेईल अजून घरच्यासाठी.
माझा प्रसाद संपला पण.
चला चला लवकर लवकर पुढे चला. आकाश भाऊ, दर्शन कसं आलं तुमचं?
एकदम म्हणजे प्रसन्न झाला, हार दिला मला बाबांनी.
हा ना, एकटा दिला महाराज. येत नाही बाय. दर्शन कसं झालं तुमचं?
एक नंबर.
एक नंबर ना. रतीचं दर्शन कसं झालं?
मस्त आहे, मस्त झालं एकदम भारी.
एकदम मस्त ना. गौरव भाई, दर्शन कसं झालं तुमचं?
एक नंबर.
एक नंबर दर्शन झालं ना. खूप छान वाटलं या वर्षी दर्शन खूप छान झालं. काहीच या ठिकाणी यांचे लग्न झालेत. यांना बोललो की करा फोन बायकोला, काय पाहिजे काय नको. गौरवभाई बोलतो मी घेतलाय, मला काय टेन्शन नाही. त्यानंतर रतीशला विचारला, रतीश बोलते पैसाची बरबादी आहे, मी काय घेणार नाही. त्याच्यानंतर आकाश भाई बोलतो तुझा फोन लागत नाही, म्हणजे रेश्मा वहिनीचा काय झोपलेस बोलतो.
रविवार आहे.
हे बघा रतीशा काय बोलतो,
मी असं काय बोललोच नव्हतो, हे सगळं खोटं आहे.
नाही नाही तू बोलला मला ऐकायला आला.
नाही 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 नाही, खोटं आहे, सर्व खोटं आहे.
हे गाईज कुठे गाईज, काय रेश्मा ताई झोपले का?
आमचं टेन्शन यांनी घेतलंय.
यांच्या दिवशी आणि घेतल्या कुत्र्याने. बघा वहिनी साहेब, जर माझी व्हिडिओ बघत असाल, तुमचे नवरे बघा असे वागतात इकडे येऊन. नुसतं लाडू, नुसतं लाडू. 50 लाडू घेतले आखे पूर्ण गावाला वाटायचं. हे घ्या लाडूच लाडू, प्रत्येकाच्या घराला एक एक लाडू येणार.
खरे जत्रा जरा.
खपलं खपलं, आखी पिशवी भरून घेतले काहीच, आखी पिशवी भरून घेतले.
बस काम 25. काय आता आम्ही आलोय कोल्हापूर चप्पल घ्यायला. फायनली गौरव आता बायकोला त्यासाठी चप्पल घेतोय कोल्हापुरी. मी व्हिडिओ टाकली, लगेच त्यांनी कबूल केले की नाही नाही मी घेतो म्हणून. आता बायकोसाठी घेतोय तो. काहीच पहिला आता गाडीला हार घालून घेऊया.
येणार
बाबांच्या आशीर्वादाने आम्हाला या ठिकाणी हार भेटला मित्रांनो. आणि एकदम प्रॉपर आता गाडी लावण्या. गाडी पहिल्यांदा मी घेऊन येतो शिर्डीला आणि पहिल्यांदा एवढा चांगला हार त्या ठिकाणी आम्हाला भेटला. काहीच ड्रायव्हर चेंज झालेला बघू शकता या ठिकाणी. आकाश भाऊ या ठिकाणी ड्रायव्हर झालेला आहे. काहीच आता आम्ही CNG थांबलो या ठिकाणी. गाड्यांची लाईन बघा, ही पूर्ण लाईनच लाईन आहे आणि पाठीमागं पूर्ण अशी लाईनची लाईन गेले. 23 गाड्या आहेत. 23 गाड्यानंतर 24वा नंबर आपला आहे. आता किती टाइम लागतोय ते कसं समजत नाही. आता एकच CNG इथे शिर्डीमध्ये, तर बघूया किती टाइम लागतोय आपल्याला. काहीच फायनल आपण नंबर आलाय आणि हा बघ एवढी गॅप इथे. हा माणूस झोपलाय गाडीतच.
गाडीमध्ये नाहीये.
गाडीमध्ये कुठे गेलाय काय माहिती. आणि गाडी आपल्या इथं आहे. गाडीचा माणूस कुठे गेलाय काय माहिती. गाईज फायनली एक तासा दीड तासानंतर, एक दीड तास झाला आम्हाला फायनली लाईन आलेली आहे. आणि आपले रतीश भाऊ या ठिकाणी गाडी चालवत आहेत. हळूहळू एकदम गाडी आणली त्यांनी आणि पोचवले CNG पंपाजवळ. तर CNG भरूया आणि इकडं काय प्लॅन आहे बघूया आता आपण. चला गाईज CNG भरली, आता निघू पटापट. गाईज आता आम्ही चाललो मॅगडीला बर्गरसाठी. बर्गर किंवा आलू टिक्की काहीतरी खाऊ, तिकडे जाऊ बघू आता. 15 मिनटं झाली काय आणि काय ऑर्डर दिले काय माहिती. गौरव जरा ऑर्डर दे. 52 52
Order number 52.
order number 52.
काय दिलंय? गोल गोल काय दिलंय ते असं लंब लंब?
काय दिलंय?
टिक्की टिक्की आलू टिक्की. तुम्ही चुकीचं समजू नका.
आलू टिक्की ना? अनाऊन्स कर ना इथं वापस.
आला आला आला.
आला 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 भाई, आला आला आला.
चिकन
हा भाई मला द्यायला मला एक दिली रे.
वा वा वा, हे चिकन पण मागवले.
व्हेज दे.
Veg burger,
आहे तुझंच आहे की ना?
Coke,
तू चिकन घेतले?
फ्रेंच फ्राईज दे ते.
French fries खाऊन घ्या मित्रांनो आता. चेस, जाम बरं वाटलं.
किती बरं वाटला.
गाईस खरा बर्गर बिर्गर खाऊन झालेलं आहे, आता पोट पॅक झालेलं आहे. बाबा जातं कुठं आता?
हो सर,
जायचं कुठं?
आपलं ओझर गणपतीला, तिथून मग घरी.
ओझं गणपती. अच्छा अच्छा,
त्याच्या अगोदर जर जेवल्याला धाब्यावरती
आता निघायचे का? आता निघायचे.
ठीक आहे ठीक आहे, चला निघूया आता.
निघायचं निघायचं.
राहते साईज
आपला मनेरा भाई इथे खलबत्ता घेताना वहिनीने सांगितले खलबत्ता घेऊन आले, तुम्हाला त्याच्याने टेचीन.
बरोबर आहे.
डन मनेरा साहेब, डन झालं.
हा हा.
काहीच आम्ही आता फायनल पोहोचलोय ओझरच्या गणपती बाप्पाजवळ आणि आता दर्शनाला जाऊया. खूप लांब होतं शिर्डीपासून, कमीत कमी 150 किलोमीटर तरी असेल. आणि आता जस्ट पोहोचलोय आम्ही. चला आता मित्रांनो जाऊया आतमध्ये दर्शनासाठी. श्री विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं नाव आहे मित्रांनो. ओझरमध्ये आम्ही आलेलो आहे आणि समोरच गणपती बाप्पाचं मंदिर आहे. चला काही चांगलं दर्शन झालं आमचं, एकदम पद्धतशीर, काहीच गर्दी नव्हती आणि दर्शन झालेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपल्या पोरींना काहीतरी घेतोय गौरव आणि याला आकाश पण बघतोय पोरीसाठी काय घेऊ का नको.
ये 100 रुपये मग घेऊन काय मतलब आहे.
रतीचा कुठे गेला?
हे
पाटील रतीशदा पण आहे, त्याला बोललो त्याची पोरी छोटी आहे तो मी नंतर घेईन. रतीशदा पोरी छोटी आहे तुझी ना, नंतर घेशील ना. यांच्या पोरीला मोठे मोठे झाल्यात म्हणून हे घेतात. आपला आता खेळणे काही कमी पडणार नाही. रत्याची पोरगी बोलला की पप्पाला जास्त हाऊस आहे खायला गोष्टीची. मित्र या ठिकाणी ना चटर पटर खायला खूप आहे. हे बघा तोंडाला चव येईल असं आहे, सगळ्या गोष्टी इथे आहेत. तरी घेतल्या आम्ही. हे बघा चिंच, आवला, सुपारी, लहानपणी ना असा तोंडाला चव लागते, असं काय घेऊ काय घेऊ असं.
हे जाम खाल्लं लहानपणी. ये ये ये
तर पण आपला काही नको. व लहानपणी खातोय. चिंच घेतले.
इकडं बायकांच्या कामाचं आहे.
कोणत्या कामाचं?
घे ना बायकोला
बायका असतात त्यांच्या
बायकांचं कामाचं ना.
ना.
पोरीने जाम आवडतात या गोष्टी.
पोरींच आहे ते
हां, या ठिकाणी कुल्फी घेतली मित्रांनो. टेस्टी आहे बाई, एकदा खाऊन बघ, एकदम टेस्ट लागते ना, एकदम बाई लागते.
अगं काय कुल्फी आहे.
आज घेतात ना.
खाऊन बघ वाटतंय, टेस्टी आहे ना.
काय
अरे भाई आशिक आहे, आशिकला बोलव इकडे.
काय ते युनिक आहे बघा याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बघा. हा फ्लेवर कुठला आहे?
मावा बोलतो.
मावा कुल्फी. आणि संपवली आणि माझ्यावर उरले अजून
खरंच जाम भारी भाई.
कचकीन.
कचकीन.
म्हणजे मजा आला ना हे लोक खाल्ले म्हणून मला
कुल्फी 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 कुल्फी. कुठे गेला कुल्फीवाला? बाई घंटी बिंटी वाजव. आईस यहाँ पे काकडी लेते हुए बघू शकता मित्रांनो, रतीचा काकडी येतोय. काय येतो काकडी का? पण आजीला मॅचचा शौक जाम आहे हो ना, पूर्ण.
बघ ना, मी ऐकूनच मी बायवा रिटर्न आलो विचारायला.
हा ना, विचार कर ना म्हणजे
तुमच्या टायमाला खेळले का नाही तुम्ही कधी?
नाही का. मग आवड खूप आहे मॅचची.
आवड आहे
आहे का तुला एवढी आवड? कधी बघतो का?
तुझ्यामुळे झाली ते क्रिकेटची आवड.
झाली का? गाईज काय करतो गाईज?
काय घेता सर तुम्ही?
सर काय घेता?
मी काकडी घेतली. काकडी काकडी घेतली गाईस. काकडी 5 फुटाचा मुला.
गाईज काकडी घेतली का? मुला 5 फुट.
रतीश के सामने नहीं आना, कॅमेरा नहीं लेके आने का इसके सामने. काही आता आम्ही थांबलो जेवायला, 3 वाजलेत आणि या ठिकाणी आता सगळी पोरं थांबले जेवायसाठी. आणि जो पाठी नजारा आहे मित्रांनो, पाठीमागे बघा धरण दिसतो बघा, एक नंबर नजारा आहे. जायचा प्रयत्न करू तिकडे आपण, पहिला जेवून घेऊया, खूप भूक लागले. ही गँग बघा आपली. काहीच पाठीवर नजारा बघा, हे बघा काय नजारा आहे. तिकडे मेंढे बघा, बकरा मेंढी सर्व. आणि काय नजारा आहे, एक नंबर नजारा आहे. का हवा सुटले. काही स्टार्टरमध्ये आम्ही चना कोलिवडा मागितला, काही पापड आणि त्या ठिकाणी मच्छी मागवले. मच्छी कुठली आहे? मच्छी कुठली आहे? काले मासे ना? काहीच ज्वारीच्या भाकरी आणि मस्त चिकन ऑर्डर केले. मस्त ताव मारूया आणि जेवण घेऊया. जास्त भूक तर आपला गौरव व्हायलाच लागले, आम्हाला जरा कमी कमी लागले. चला पटापट जेवण घेऊया आपण आता. काहीच थांबलो असं या ठिकाणी आपण आता चहा पिऊन घेऊया, कारण संध्याकाळचे 5-6 वाजलेत. चहा पिल्याशिवाय आपल्याला सुस्ती उडणार नाही, कारण जाम दमला झालाय. चहा पिऊन घेऊया आपण, त्याच्यानंतर बघू आता काय करायचं ते.
आम्हाला
या ठिकाणी इतकं अत्याचार झालाय, बेकार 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 गुदमरलाय बेकार.
गुदमरल्याचं औषध दिलं आम्हाला.
आता कोणी सोडलाय काय माहिती, नाव नाही घेऊ शकत, पण सोडलाय कोणीतरी. बेकार एकदम, काहीच बोलू शकणार नाही आता. गौरे फटाक्याची माल लावली होती. गाईज गाईज बेकार गाईज, काचा खोललेत, काचा आहे बघा, काचा खोललेत, धुलीमध्ये काचा खोललेत. बाबा बाबा बेकार बेकार.
असं वाटतं तुला पुन्हा जेवायची आवश्यकता आहे म्हणून त्यांनी पूर्ण बाहेर काढलं आहे.
बाबा बाबा गौऱ्या
मी सोडलाच नाही तर मला काय भाई, तुला माहित आहे आपला टायमिंग कसा?
गाईज आता आम्ही पोहोचलो कल्याणमध्ये. आम्ही सर्व मस्त प्रॉपर दर्शन झालेलं आहे. आम्ही गणपती गेलो, शिर्डी दर्शन पण केलं, CNG मध्ये लाईन पण लावली 1.5 तास 2 तास. त्यानंतर वापस पुरपाडा येताना एवढे खड्डे एवढे खड्डे, एकदम बेकार अवस्था झालेली आहे. खूप दमलोय, कोणाला झोप नाही आहे, कारण ड्रायव्हर चेंज होते, कधी आकाश, कधी रतीशदा, कधी यज्ञेश, कधी मी, कधी गौरव, असे ड्रायव्हर होतो आम्ही. चला मित्रांनो, मी या ठिकाणी ब्लॉग आता एंड करतोय. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
बरोबर.
ओ बाय.
त्या दाखव नाही, त्या दाखव नाही.